नमस्कार मित्रांनो, 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. महाज्योती नागपूर या संस्थेअंतर्गत 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी MHT CET, JEE किंवा नीट या परीक्षेच्या तयारीसाठी मोफत टॅब व 6 GB internet दिलं जाते. तर या वर्षीसाठी जे काही फॉर्म आहे ते सध्या फॉर्म भरणे सुरू आहे. तर या योजनेचा फॉर्म अजूनही तुम्ही भरला नसेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी.
विद्यार्थ्यांच्या
कागदपत्रे अभावी फॉर्म भरायचा राहिलेला असेल तर त्यांना जे आहे ते आता मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. ही मुदतवाढ दुसऱ्यांदा देण्यात आलेली आहे. तर आता ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्यांना 10 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्ही तुमचे जे काही फॉर्म आहेत ते भरून घेऊ शकता. तर यासाठी महत्त्वाचे म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा नॉन क्रिमिनल असेल, डोमेसाईल सर्टिफिकेट असेल किंवा कास्ट सर्टिफिकेट असेल, अशा पद्धतीचे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काढायचे राहिलेले असेल तर ते त्यांना लवकरात लवकर पूर्तता करून फॉर्म भरून घ्यायचा आहे. जर नॉन क्रिमिनल तुम्हाला स्वतः काढायचं असेल घर बसल्या किंवा डोमेसाईल स्वतः काढायचं असेल तर या संदर्भातले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्या व्हिडिओची मदत घेऊन तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते काढून घेऊ शकता आणि हे जे काही फॉर्म आहे तो भरून घेऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो ही महाज्योती नागपूर फ्री टॅब्लेट योजना 2024 संदर्भात महत्त्वाची अशी अपडेट होती. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील OBC, VJNT आणि SBC या कॅटेगरीमधील 11th सायन्सला ॲडमिशन घेणारे, त्यांच्यामध्ये ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेट्ससह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.